संजय नगर पोलीस ठाणे पोलिसांची कारवाई, खुनातील संशयित 5 तासात जेरबंद. थोडक्यात हकीकत अशी की वरील तारखेस वेळी व ठिकाणी फिर्यादी याचा भाऊ मयतनामे हकीमुल्ला उर्फ फुलवा हसीउल्ला शहा, वय 37 वर्ष, राहणार प्रकाशनगर, गल्ली नंबर 6, कुपवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली यास दोन मोटरसायकलीवरून आलेल्या तुषार झिंगर्डे, श्रीकांत ढगे, तन्वीर उर्फ तन्या जमादार, संजय गडदे, अमर नगारजी बालक यांनी अज्ञात कारणावरून डोक्यात दगड घालून लोखंडी रॉडने व कोयत्याने मारून जखमी करून खून केला आहे. म्हणून तुषार झिंगुर्डे, श्रीकांत ढगे, तन्वीर उर्फ तान्या जमादार, संजय गडदे, अमन नगारजी बालक याच्या विरुद्ध तक्रार आहे. म्हणून अशी फिर्याद दिल्यावरून सदरचा गुन्हा संजयनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. वरीलप्रमाणे गुन्हा दाखल होताच माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी, पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीस याचा शोध घेत असताना पोलीस हेड कॉन्स्टेबल 1297 पुजारी यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिनांक 12/5/2025 रोजी 16:15 वाजण्याच्या पूर्वी पूर्व पश्चिम असा कुपवाड फाटा ते ट्रक अड्ड्याकडे जाणाऱ्या रोडवरील नमराह मस्जिदच्या समोरील रोडच्या पलीकडे यातील वरील सायकलवरून पळून गेले होते. सदर आरोपीचा शोध घेत असताना आरोपी क्रमांक 1 व 2 मिरज रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याच्या संदर्भात अधिक चौकशी केली असता आरोपी क्रमांक 1 तुषार संजय झिंझरुटे मयत हकीक उल्ला उर्फ फुलवा हसी उल्ला शहा याच्यामध्ये पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून फिर्यादीचा भाऊ मयत नामे हकीक उल्ला उर्फ फुलवा हसी उल्ला शहा याच्या डोक्यात दगडाने, हातावर लोखंडी रॉड व कोयत्याने मारून गंभीर जखमी करून मोटरसायकलवरून पळून गेला होता. यातील आरोपी क्रमांक 1 तुषार संजय झिंझरुटे मयत हकीक उल्ला उर्फ फुलवा हसीउल्ला शाह याचे पूर्वी वाद झाला होता. वरील तारखेस व वेळी या ठिकाणी आरोपी यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून यातील आरोपी क्रमांक 1 तुषार संजय झिंझरुटे मयत हकीकुल्ला उर्फ फुलवा हसीउल्ला शाह याच्यामध्ये पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून फिर्यादीचा भाऊ मयत नामे हकीकुल्ला उर्फ फुलवा हसीउल्ला शहा याच्या डोक्यात, हातावर दगडाने, लोखंडी रॉड व कोयत्याने मारून गंभीर जखमी करून मोटरसायकलवरून पळून गेले आहेत. म्हणून सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी हे करत आहेत.